पुरस्कार्थी, दर्पण पुरस्कार स्वीकारलेले ॲडव्होकेट रोहित आवळे, युवराज खलाटे पाटील यांचा आपण अमृत महोत्सव आपल्या पद्धतीने केला. ते आमचे सहकारी अरविंद मेहता, शामराव एवढे, रमेश आढाव, सुभाष बांबुरे. खरं म्हणजे आज अनौपचारिक हा कार्यक्रम अचानक आपण सगळ्यांनी आयोजित केला. बरेच दिवस आणि बरीच वर्ष सगळे पत्रकार एकत्र यावे आणि सत्कार, गुणगान, गौरव यापेक्षा पत्रकारांच्या प्रश्नाबद्दल चर्चा व्हावी अशी आपली अपेक्षा. जे जे ज्या ज्या संघटनेमध्ये काम करतात, कोणत्याच संघटनेचं नाव घेत नाही, त्यांनी त्यांनी आपल्या संघटनेच्या व्यासपीठावरून तालुक्याचे विशेषतः पत्रकारांचे प्रश्न याबाबत चर्चा करणं अपेक्षित होतं. की किती झालं आहे, काय झालं आहे, काही झालं नाही, याच्या वादात जाण्यात काय अर्थ नाही. आजही मला असं वाटलं होतं की या निमित्ताने आपण सगळे एकत्र आलो आहोत, तर प्रत्येकाच्या मनामध्ये पत्रकारितेच्या प्रश्नाबद्दल काही खतखत आहे, काही प्रश्न आहेत, काही समस्या आहेत, पण त्याला काही या ठिकाणी वाचाच फुटली नाही. म्हणून आता मी सगळं काही बोलण्यापेक्षा जेव्हा तुम्ही सगळे खतखत व्यक्त कराल, काही अपेक्षा व्यक्त कराल, अशा कार्यक्रमामध्ये आपण जास्त वेळ बोलूया. अनेक प्रश्न आहेत. दर्पण पुरस्कार आपण राज्यभर देतो. फलटणमधल्या लोकांची निवड मी यासाठी करतो की मी फलटणच्या मातीतला पत्रकार आहे, मी संस्था इथं स्थापन केलेली आहे. मी समाजाला, महाराष्ट्रातल्या इतर पत्रकारांना सन्मानित करत असताना माझ्या मातीतल्या पत्रकाराला सन्मानित न करणं हे कृतज्ञपणाचं ठरलं असतं, म्हणून मी ती परंपरा सुरू केलेली आहे. जेव्हा सुरू केली तेव्हा अनेकांनी नावं ठेवली. बाळशास्त्री जांभेकरांचं स्मारक हातात घेतलं तेव्हाही लोकांनी नावं ठेवली. तरी पण कोण नावं ठेवतं याच्यापेक्षा त्यांचं नाव घेऊनच आपण कार्यक्रम करायचे अशा पद्धतीनं आपण वाटचाल केलेली आहे. मगाशी मेहता साहेबांनी माझा सत्कार नसताना बरंच माझ्याबद्दल सांगितलं आणि ते खरं आहे. आजच एक आनंदाची बातमी तुम्हाला सगळ्यांना देतो की गेली 2.5-3 वर्ष मी आचार्य बाळशास्त्री जांभेकरांचं चरित्र संशोधनात्मक पद्धतीनं लिहिण्याचा प्रयत्न चालू ठेवलेला होता. जवळपास 2500 पानाचा ते 3 खंड आज शासनाने स्वीकारले. रोहित वाकडे कच्च्या मेलवर आजच ते शासनाचं पत्र आलेलं आहे की तुमचा हा प्रबंध प्रकल्प स्वीकारलेला आहे आणि शासकीय मुद्रणालयाकडे तो सविस्तरपणे तुम्हाला जसा पाहिजे तसा छापण्याचे आदेश शासनाने दिलेले आहेत. हे आजच पत्र मगाशी 11 वाजता आलेलं आहे.
मित्रांनो, हे मी अशा करता सांगतो की आपण कुठून सुरुवात करतो नेहमी एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपण कुठून आलो हे आधी लक्षात ठेवलं पाहिजे, कुठं जायचं हे ध्येय लक्षात ठेवलं पाहिजे आणि मग वाटेत आपल्याला काय प्रसंग येणार आहेत त्याला कसं सामोरं जायचं हे सामर्थ्य आपण मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मला माहिती आहे आज इथं सगळे तुम्ही आलेला आहात, या सगळ्यांच्या अनेक प्रश्न आहेत, आर्थिक प्रश्न आहेत, घराचे प्रश्न आहेत, काही मान सन्मानाचे प्रश्न आहेत, अधिकारी किंवा राज्यकर्ते आपल्याला किती सन्मान देतात याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायची वेळ आता आलेली आहे. परवा पत्रकार दिन झाला. पत्रकार दिन हा काही पत्रकारांनी करायचा नसतो, हा समाजाने करायचा असतो. आणि समाजाचे जे प्रातिनिधिक स्वरूप असतात ते म्हणजे फलटण नगर परिषद, फलटण तालुका पंचायत समिती, जिल्हा परिषद ह्या ज्या संस्था असतात, शासकीय संस्था, या समाजाचं रूप म्हणून आपण वापरत असतो, पाहत असतो, त्यांचं कामाला आपण प्रसिद्धी देत असतो. पण मला नाही वाटत फलटण नगर परिषदेने तुम्हाला बोलावलं आहे, फलटण तालुका पंचायत समितीने तुमचा सन्मान केला आहे, जिल्हा परिषदेने जिल्ह्यातल्या पत्रकारांचा सन्मान केला नाही. परवा हरीश पाटणे आणि विनोद कुलकर्णीने आम्ही जेव्हा बसलो होतो तेव्हा हे असं लक्षात आलं की पत्रकार दिन हा पत्रकारांनी कसा काही साजरा करायचा, आपण करायचा नाही तो. समाजाला जर वाटलं की बाबा पत्रकारांचं काम आमच्यासाठी योग्य आहे, समाजाचे प्रश्न मांडले जातात, वास्तव समोर येतं, सरकारी अधिकाऱ्यांना असं वाटतं की आपल्या कामामध्ये आपण फार हुशार आहोत असं वाटतं सगळ्यांना, म्हणजे जे कलेक्टरपासून ते तहसीलदारपर्यंत सगळ्यांना असं वाटतं की मी चांगलं काम करतो. पण तुम्ही काय चांगलं काम करता आणि काय चांगलं करत नाही हे जेव्हा पत्रकार तुम्हाला दाखवतात तेव्हा तुमचं काम आहे पत्रकारांना बोलून सन्मान द्यायचं. पूर्वी प्रथा होती हरिणबाई, इथे प्रांतसाहेब, DYSP आणि तहसीलदार हे आवर्जून पत्रकार दिनाला पत्रकार दिन कार्यक्रम करून सन्मान करतात. आता ती प्रथा बंद झाली. मग काय म्हणून आपण त्यांचे दारं धरायचे? आपण ज्या अधिकाऱ्याला प्रसिद्धी पाहिजे त्या तो अधिकारी तुम्हाला सारखा गोड बोलणार, तुम्हाला बोलावणार, तुमच्यात फूट पाडण्याचा प्रयत्न करणार. हे आपण जर बंद करायचं असेल तर आपली सामूहिक शक्ती पुन्हा एकदा फलटणचा दबदबा राज्यामध्ये कसा निर्माण होईल यासाठी आपण केली पाहिजे. आणि त्यासाठी एक योग्य वेळ म्हणजे असं वाटतं मला की एक चांगली कार्यशाळा आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागणार आहे. कोणी घ्यायची, काय घ्यायची याच्या वादात न जाता आपण तुम्ही सांगाल त्यांच्यामार्फत का होईना, पण ते कार्यशाळा अशा करता होईल की काही आपले काही अनेक प्रश्न आहेत. आता AIपर्यंत आपण येऊन पोचलो, कदाचित पुढचा 20-25 वर्षानंतरचा काळ असा असेल की संपादक असणारच नाही.
AI मार्फतच सगळी वृत्तपत्र चालवली जाते. तो स्वतः संपादक होईल, तो स्वतः मालक होईल. म्हणजे ही काळाची पावलं आपण ओळखण्याची गरज आहे. म्हणून मी सातत्यानं तरुण पत्रकारांना कमीत कमी 20 ते 25 वेळा सांगितलेलं आहे की काळाच्या पावलं ओळखून त्याच्याशी सुसंगत बदल, सुसंगत ज्ञान, सुसंगत प्रशिक्षण आपल्या पत्रकारांना मिळालं पाहिजे. यासाठी आपण कार्यशाळा चांगल्या पद्धतीची घेऊया. आता कोणाला सांगितलं अनेक वेळा, ही नावं आता मी घेत नाही, परंतु ही गरज आहे हे पुन्हा एकदा लक्षात घ्या की त्या निमित्ताने आपण एकत्र येऊ तेव्हा आपल्या अनेक प्रश्नाबद्दल आपण चर्चा करू. अगदी सगळ्यांच्या मनातला प्रश्न आहे. आज पत्रकार कितीही धावला, कितीही काम केलं तरी संध्याकाळी घरी गेल्यानंतर त्याला घरच्या प्रपंचाकडे काही प्रश्न असतात, त्याकडे लक्ष द्यावं लागतं. हे लक्ष कोण देणार आहे? हे नेते देणार नाहीत, 100% देणार नाही. एखाद्या पत्रकाराची मैत्री असेल खासदार आमदार असेल तर त्याचे प्रश्न सुटू शकते, पण सामूहिक प्रश्न सुटणार नाहीत. मी परवाही बिल्डर्स असोसिएशनने जो सत्कार केला तेव्हा मी व्यक्त केलं होतं की आपल्यापैकी काही लोकांना अजूनही घरं नाही आहेत. आपण समाजाचे प्रश्न मांडतो, घरचे प्रश्न कोणी मांडायचे? घरची बायको जेव्हा तुम्ही पत्रकारिता करून येता तेव्हा ती मनात हेच म्हणत असणार आहे की तुम्ही सगळ्यांचे प्रश्न मांडता, आमचे प्रश्न कधी मांडता, आम्हाला घर नाही. तेव्हा ज्यांना घर नाही त्यांना पुन्हा आयुष्यात घरघर लागू नये म्हणून आपण प्रयत्न केले पाहिजेत. हे मी हजार वेळा सांगितलेलं आहे, तरी तुम्ही एक येत नाही, तुम्ही एक होत नाही. हे बदला आणि वास्तव स्वीकारा. आणि समाजाबरोबर आपण जात असताना, नेत्यांच्या बरोबर आपण जात असताना आपला प्रपंच नेटकेपणाने कसा केला पाहिजे, यासाठी आपण आर्थिक स्थैर्य कसं मिळवलं पाहिजे, याच्यासाठी आपण सगळे एक येऊया अशी माझी विनंती आहे. दादा, तुम्ही या ठिकाणी आज बोलावलं, मूक बधीर आणि ही शाळा वगैरे बघितल्यानंतर शिक्षण क्षेत्रातलं एक अतिशय दुर्गम काम, दुर्दम्य काम तुम्ही करताय, तुम्ही गौरवाला पात्र आहात. पण आज आमची पत्रकारिता तुम्ही इथं ज्यांच्याकरता शिक्षण देता तशी झाली आहे का, याचं आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. समोर मूकबधीर विद्यार्थी आहेत, आपण कोण आहोत? आपण आज मूकबधीर झालोय का? आज समाजातले अनेक प्रश्न, आपल्या तालुक्यातलं राजकारण, आपल्या तालुक्यातलं समाजकारण, आपल्या तालुक्यातले एकमेकाच्या पायात पाय घालून समाजाला, जनतेला गंडवत असणारे सगळे नेते, ह्यांचं आपण बघतोय, बोलत नाही, ऐकतोय, ऐकू येत नाही. म्हणजे आपणही मूकबधीर होणार का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूक नायक वृत्तपत्र कशाकरता काढलं? की हे ज्यांना बोलता येत नाही त्यांचे प्रश्न समाजातले मांडले पाहिजे. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पण कशाकरता काढलं? की आरशामध्ये समाज दिसला पाहिजे, जे असेल ते दिसणार, समाजात जे असेल ते दर्पणमध्ये दिसलं पाहिजे, म्हणून त्यांनी वृत्तपत्र काढलं. आपली गाऱ्हाणी शासनापर्यंत पोहोचवली पाहिजे, ते ब्रिटिश काळामध्ये त्यांना वाटलं म्हणून त्यांनी पत्रकारिता सुरू केली. आपण आज समाजासाठी पत्रकारिता करणार आहोत की नाही, हा प्रश्न प्रत्येक प्रश्नकाराने आपल्या मनाशी विचारावा.
आपण पत्रकारिता जी करणार आहोत ती समाजाकरता जर करणार असो तर आपण नेत्यांच्या आहारी किती जाणार आहोत? आपण समाजाच्या आहारी गेलं पाहिजे का नेत्यांच्या आहारी गेलं पाहिजे? आपण कुणाचं जास्त बांधिलकी आपली कोणाशी असली पाहिजे? आपली बांधिलकी ही समाजाच्या प्रश्नाशी असली पाहिजे, दर्पणशी असली पाहिजे, म्हणजे समाजातल्या आरशाची असली पाहिजे, आणि मूकनायक म्हणजे ज्यांना बोलता येत नाही त्या लोकांच्यासाठी असली पाहिजे. अशा पद्धतीचे पत्रकारिता फलटणचे पुन्हा एकदा आपण सगळे मिळून करूया आणि त्यासाठी एकत्र येऊया, एक दिवस ठरवूया आपण. दादा, तुमचं हे प्रांगण आम्हाला खूप आवडलेलं आहे, तुम्ही परवानगी दिली तर याच ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीची कार्यशाळा महाराष्ट्रातले वेगवेगळ्या क्षेत्रातले नामवंत पत्रकार बोलून आपण या ठिकाणी करू शकतो. ती करण्याची सुबुद्धी तुम्हा सर्व पत्रकारांना मिळावी एवढीच या निमित्ताने प्रार्थना करतो, शुभेच्छा देतो. हे दोन तरुण मित्र आमचे दर्पण पुरस्कार हे तिथं आलेले आहेत, त्यांनी ते काम पाहिलेलं आहे. ते गाव किती दुर्गम आहे, कसं सहकार्य असतं, कसं सहकार्य नसतं, तरीसुद्धा आपण आपल्यातला एक माणूस तिथं जाऊन 350 किलोमीटरवर काम करतोय हे पाहण्याची संधी फलटणच्या पत्रकारांना मिळावी म्हणून आपण हे दर्पण पुरस्कार त्यांना देत असतो. तिथून आल्यावर त्यांनी प्रेरणा घेतली पाहिजे. अगदी माझ्यापासून घ्या असं मी म्हणत नाही, पण दर्पणकारांच्यापासून प्रेरणा घेतली पाहिजे की आपण कशा पद्धतीने या ठिकाणी हे काम उभं करू शकू. अशा पद्धतीनं आपण सगळ्यांनी गेलं पाहिजे. मेहता साहेबांनी आज 75 वर्ष पूर्ण केलेली आहे. मला त्यांचा अभिमान याकरता वाटतो की ते आणि मी जवळपास एकाच वेळी पत्रकारिता फलटणमध्ये सुरू केली. मी काही काळ पुण्यातून करत होतो, नंतर फलटणला आलो, ते इथंच होते. पण आज फलटण तालुक्याचा एन्सायक्लोपीडिया हा शब्द अलीकडच्या पत्रकारांना माहीत असेल नसेल मला माहीत नाही, पण एन्सायक्लोपीडिया म्हणजे सगळे संदर्भ ग्रंथ एका ठिकाणी असतात सगळ्या जगाचे, त्याला एन्सायक्लोपीडिया असं म्हणतात. तर फलटण तालुक्याचा एन्सायक्लोपीडिया कोण असेल तर अरविंद मेहता आहे. हा संदर्भ ग्रंथ आहे. मग हा संदर्भ ग्रंथ किती पानाचा झाला? आज 75 वर्ष झाली त्यांच्या, म्हणजे 50 वर्ष काम करतात. 50 गुणिले 365 एवढी जर पानं त्यांच्या आयुष्यातली या संदर्भ ग्रंथाची झाली तर ते आपण पुढे टिकवायचे का नाही? ही पत्रकारिता आपण पुढे न्यायची का नाही? यासाठी त्यांचा गौरव फक्त फलटण तालुक्यापेक्षा दादा सीमित न ठेवता आपण चांगल्या पद्धतीनं राज्य पातळीवर त्यांचा सत्कार आयोजित करूया. त्यात मी स्वतः रवींद्र बेडकिहाळ म्हणून आणि माझ्या सर्व संस्थांचा अध्यक्ष म्हणून निश्चितपणे प्रयत्न करेन. पण राज्य पातळीवरचा जर पुरस्कार हा समारंभ आपल्याला चांगल्या पद्धतीनं करायचा असेल आणि राज्यातल्या पत्रकारांचं आणि आपलं काही देवाणघेवाण विचारांची करायची असेल तर राजकीय नेता नसेल तर मी त्यात लक्ष घालेन, हे पुन्हा पुन्हा मी सांगतो. नाहीतर आमदाराला बोलव, खासदाराला बोलव, मंत्र्याला बोलव, ते 10 मिनटं उशिरा आले, 15 मिनटं उशिरा आले, तासभर आले तरी आम्ही सगळे वाट बघत बसतोय. असलं काही चालणार असेल तर त्यात आपल्याला आवड नाही. आपण आपल्या पद्धतीनं आपल्या पत्रकाराचं कौतुक करूया. त्यांना जर वाटलं खरोखर त्यांना जर माणुसकी असेल नेत्यांना फलटण तालुक्यातल्या, तर आपण त्यांना जेव्हा निमंत्रण पत्रिका देऊ, त्यांनी सभागृहात आपणहून जर ते आले तर तुमच्या लक्षात येईल की तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं आणि त्यांनी तुमच्यासाठी काय केलं. मी चॅलेंज देऊन सांगतो, आपण कोणालाही बोलवू नका, आमदाराला नको, खासदाराला नको, सभापतीला नको, नगराध्यक्षाला नको. त्यांना वाटतंय का बघूया. हे कधीतरी आपण स्वतःचं थर्मामीटर लावूया ना आपण. जसं आपल्याला ताप आला तर आपण थर्मामीटर लावून बघतो आपण किती किती तापात आहोत. असं आपण इतकी वर्ष सगळे पत्रकार आपण धडपडून त्यांच्यासाठी काम करतोय, तर आमच्यातल्या एका पत्रकाराचा अमृत महोत्सव होतोय, आपण किती जण येतात बघूया, आपण एकदा टेस्ट घेऊया आपण. अशा पद्धतीनं जर आपण त्यांचा सत्कार चांगल्या पद्धतीनं करून त्यांनी केलेलं कार्य ते राज्यस्तरीय लोकांना, इतर जिल्ह्यातल्या लोकांना सुद्धा मार्गदर्शक ठरावं अशी अपेक्षा असेल तर अशा पद्धतीचा त्यांचा सत्कार झाला पाहिजे. तो आपण करूया. आपण सर्व एकत्र बसा, सत्कार समिती तयार करा. माझ्याकडून जे जे सहकार्य लागेल ते सगळं मी करतो. माझी जेवढी संपर्क शक्ती आहे राज्यामध्ये पत्रकारांच्या बाबतीत ती आपण वापरूया आणि चांगले पत्रकार या ठिकाणी बोलवून अरविंदभाईंचा आपण उचित सत्कार करूया, एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि दादांनी ही फार चांगली संधी दिली की आमच्यातली मूकबधिरता घालवण्यासाठी इथं आम्हाला प्रेरणा मिळेल, अशा पद्धतीची प्रेरणा घेऊन आपण जाऊया. धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.